नाही, तू दरवेळेस पाच चार हजार घेऊन जातो.
उद्या अंगात उद्या मला काय? विषय असा आहे, आता मी डायरेक्ट लाईव्ह आलो घरातून. हे बघा, इथं मम्मी उभा आहे. हे बघा इकडं आम्ही आता घरी आलेलो आहे. इकडं तुम्हाला पप्पा दिसत असताना हे बघा दिसतेत का?
आताच आलो आम्ही. अवतार बघा आमचा काय येड्यावानी करतो दीपक.
हे आरसा रिफ्लेक्ट होतोय, हे इकडचा आरसा हे रिफ्लेक्ट होत होता आरसा. आणि आता जे दुपारचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, हेअर डायवरनं <clears throat> थोडीफार आमची म- हे चालली होती गजबज. आता मी टोपी अशी काढली जरा, ते जरा बरं वाटत नाही म्हणून मी टोपी घातलेली आहे. आणि तब्येत बिब्येत खराब आहे का तुमची?
नाही.
मग बरी बरीच आहे. मला तरी असं वाटतंय की आवाज कमी येत असेल तुम्हाला, म्हणून मी जरा हे माईकवाला हेडफोन घालतो. हां, आणि शिव आणि आता काय सांगू तुम्हाला मी, असं मला एक गोष्ट आठवली म्हणून मी आता एक गोष्ट सांगतो.
हा काय आलं? काय आलं?
कुठे आले सगळे थकलेले आहेत, आज काम करून आले सगळे दुकानात.
नाही नाही, डोक्यात हा, काम करून आलो तरी असतो.
आज पण दोन तीन दिवस झाले खूप लोड चालू आहे. हे बघा मम्मी बोलन तुम्हाला. हेअर डाय कोणी वापरली?
नमस्कार. मी याच्या खाली होती ती कोणी वापरली?
हा, ते हेअर डायचा विषय तुम्हाला दिसणच दिसलेलाच आहे.
मला लावासाठी आणली होती, मला लावासाठी आणली ती याच्या खालची कोणी घेतली हे मी विचारलं.
हा हा
मला लावासाठी आणली पण मग डोकं पांढरं झालं म्हणून मी लावलं.
जरा हे असंच असतं आमच्याकडं. तर अं, तुम्हाला मी दाखवली ती मशीन भारी आहे, आपल्याला आवडली.
काय आलं?
आणि मी अजून एक वस्तू मागवली, आता ती येईन दोन चार दिवसामध्ये.
ह्यो सारखं काही ना काही मागत राहतो. आगाव झाला ह्यो.
सूरज चव्हाणला सपोर्ट करा,
सूरज चव्हाणला सपोर्ट करा आणि दीपकला पण सपोर्ट करा.
मला पण सपोर्ट करा, सूरज चव्हाणला पण सपोर्ट करा. हे बघा आज फुल ब्लॅकमध्ये आणि
मी पण ब्लॅक साडी घातली बघ,
हा हा ब्लॅकमध्ये मॅचिंग मॅचिंग सगळं ब्लॅक घातले.
ब्लॅक साडी घातली, मॅचिंग.
आणि शिवानी दाखवलं असतं मी तुम्हाला आता, पण ती आता ती किचनमुळं जरा सगळं घाबरते आता, म्हणजेच तिला थोडं ऑकवर्ड वाटतंय.
नाही आमचं किचन.
आणि मला तरी वाटतं की ती आज स्वयंपाक करत आहे आणि ती खिचडी करत आहे. आणि हे बघा तुम्हाला दिसेल ती इकडे बघा, फिरला का बघा, दिसलेली बघा.
<laughs> नमस्कार.
हे असं नमस्कार करते का, हे असे ड्रेस घाल, हे असं मला नाही आवडत.
स्वयंपाक करते का
तर विषय आता तुम्हाला सांगतो मी. अपने साथ अपने साथ में बहुत सारी पब्लिक कीड़े के जैसी कर रही है, मतलब पुरता अपने को लोग याद करते हैं.
तू आज सोड.
मम्मी इकडे.
हा?
आता मी काढून टाकलोय.
हा?
नमस्कार, मी तुमचा डी एस के, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी तुमचा डी एस के जो चॅनलचा ओनर आहे तो तुमच्यासाठी घेऊन आलोय नवीन व्हिडिओ.
दही आणि काय तुम्हाला कसं
तर व्हिडिओ कसा वाटतोय ते नक्की मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये.
तू पण गाडूनच नाही तसं.
हा, तर मी काढण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो, पण सध्या थोडं सीझन चालू आहे, ग- गणपती बाप्पाचा सीझन चालू आहे, सगळं सीझन चालू आहे, तर त्याची गडबड माझ्या पाठी खूप सारी लागलेली आहे, म्हणून मी जरा
बरं नाही वाटत.
Two thousand years.
चालू केलेला आहे. हे बघा
मदन.
मामा मामा होते ते काय पाणी पाणी.
अरे यार, तू व्हिडिओ व्हिडिओ नका काढून, नाही तर माझं डोकं खराब झालं.
इकडे उभा राहा ना, मी तुला फेमस करतो आता.
नमस्कार.
मला नाही करू फेमस फेमस, काही गरज नाही.
मी फेमस करतो ना तुला, उभा राहा जरा, उभा राहा. हा हा फेमस करतो ना मी तुला. बोल जरा, दोन दोन तीन शब्द बोल ना तू आता.
मला नाही, म- मला फेमस नाही करू.
बोल, बोलशील दोन तीन शब्द आता? अरे माझ्याकडे व्हिडिओच नाही आज काढायला, मी काय करू? दोन दिवसापासून माझ्या व्हिडिओच नाही गेलो. हा
काहीतरी काढायचं.
काहीतरी काय काढायचं. हे बघा मित्रांनो, कसे पळवाट चालू आहे इथं व्हिडिओच्या. ते डा ह्याच्यातला डायलॉग बोल ना. कोण आहे रे उधर, कोण आहे रे उधर, जगताप की भरणी. तो हाय कर, चल हाय कर ना, नमस्कार कर.
अरे, व्हिडिओ कशाला काढतो?
हाय करू, नमस्कार करतो.
हा असं कर, हाय. हा सगळ्यांना हाय केलेलं आहे बघा. तिकडे पप्पा बसलेले हे बघा.
व्हिडिओ काढतात का?
हा आणि मग आता काय आहे पुढं? इकडे जेवण चालू आहे.
मला काय काम आहे?
हे बघ,
तुझा व्हिडिओ काढतो.
हे उघडत नाही.
काय हिच्या डोक्याला ताण झालाय.
हे बघा, उघडत नाही. हा काय म्हणलं काय?
हे उघडत नाही.
सौरू जेवण करतोय. हे बघा, हिची तब्येत खराब होती. बरं वाटतं का? हा
तोंड खराब.
तिची तब्येत खराबच आहे.
तोंड खराब आहे माझं.
काय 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 होतंय?
तोंडाचं काय करते? तब्येत खराब आहे, तोंडाचं काय करते? हा
व्हिडिओ नको काढू, चांगलं
व्हिडिओ नको काढू.
चांगलं नाही दिसत ना रे.
मी डायरेक्ट थंबनेलवर तिचाच फोटो घेऊन टाकतो ना मग आता. ती डायरेक्ट म्हणली व्हिडिओ नको काढू.
हो.
हा काय
फॅन लाव.
नको.
कामाने सांगायचे मला
अरे यार.
मग कामाने सांगायचे मला, समजलं का?
राहून दे, राहून दे. काय करायचं? राहू दे ना, ते मागच्या. फॅन राहू दे ना.
हा
मला टाक.
काय लावा लावा, तुम्ही तुमचं फॅन लावा, जेव्हा तुम्ही मला काही डिस्टर्ब नाही करत तुम्हाला. चला इकडं मी आहे, चला.
नाही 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 नाही, तू दरवेळेस मला चार्जर घेऊन जातो.
ठेव रे ते, लाव दे मला बॅग. याच्या अंगात बिंगात आलं काय?
नाही, तू दरवेळेस घेऊन जातो चार्जर.
अरे इथं लावायला ते.
नाही नाही नाही, मी लावते, सांग.
हा ना.
किंमत सांग, किंमत चार्जरची.
पाचशे रुपये, पाचशे रुपये दे.
अरे की मग दिले, चल, दिले दिले, चल दे.
नाही, आता दे, आता दे. नाही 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 नाही.
कशी बिचारे करते? अंगात बिंगात आलं काय? चार्जर मध्ये काय आहे का? गुगल गुलाल लावलाय.
तो काय का चार्जर मध्ये लय जीव आहे तिचा. चला तर आम्ही मित्रांनो, आम्ही आचारी बदललेला आहे.
दिनेश
हा,
आम्ही आचारी बोलवला थेट मुंबईवरनं, बघू शकता तुम्ही.
काम आहे रे.
बापरे.
आचार्य म्हणतात मामाला.
मामा येणार रे. बोलतोय मी, थांब ना, मला बोलतो ती पुढं.
कोथिंबीर कापायची.
मामा आचारी.
काप काप.
हे बघा, हे लई छोटे दिसते तुम्हाला असं. हे बघा, भरून लसूण टाकलेलं आहे. पुरतं तेवढं काही होत नाही. थोडं थोडं खायचं, जास्त नाही खायचं माणसाने. हां,
गरम होतंय गरम.
गरम होतं तेच म्हणलं मी, पंखा लावा. तर मम्मी म्हणली पंखा बंद करा.
पंख्याने ते कांदा कापल्याला डोळ्यात आ- आग व्हायला लागली होती पंख्याच्या हवानी.
अरे अशी कशी आग होईल? नसती होत आग, आग बीग काही नसती होत.
आता मी लसूण सोलते, ती कोथिंबीर
काय कोथिंबीर
अ, एवढी मोठी कोथिंबीर असते की शिवानी?
लागते, ती भाजीला लागते, पनीरच्या भाजीला लागते.
हाय का? अरे बाप, ते बघ, ते बघ, केवढी मोठी कोथिंबीर टाकली.
ओय कापायला
हा,
त्याच्यामध्ये ते हे असलं तर राहील.
असं नसतं रे बाबा,
धुवून काढते एकदा आहे का?
असं नसतं.
धुवून नाही, त्याच्यात
दोन
माती.
काँग्रेस असलं तर होईल कडू.
क्या बना रहे हो आप?
कडू.
अरे काय बनवायला आहे?
पनीर टिक्का मसाला.
पनीर.
तू हॉटेल टाकू शकतो मग?
हं?
हॉटेल टाकू शकतो का
मी का टाकू हॉटेल मग?
मित्रांनो,
तू? भाजी
हम
तुम्हाला मी सांगू इच्छितो,
कोणासाठी बनवायला लागला पण? कोणासाठी बनवायला लागला?
मी माझ्या खास बहिणीसाठी, सर्वात मोठी दुश्मन माझी बहीण आहे आणि
हे बघा.
म्हणजे
तिच्यासाठी मी बनवतोय.
म्हणजे मी दुश्मन आहे, माझ्यासाठीच भाजी बनवायला लागला.
हा हा,
हा,
कोण आहे मी?
दुश्मन दुश्मन.
दुश्मनाला भाजी खाऊ घालतात ते काय टाकतो का काय त्या भाजी?
हा हा, कारण की बहीणच आपली सर्वात मोठी दुश्मन असते.
अरे पण बहिणीसाठी भाजी बनवायला लागला.
मस्करीचा विषय चालू मित्रांनो, लगेच त्याच्यावरती कमेंट बाजी नका करू. मला माहिती आहे तुम्ही आता हे ऐकल्यानंतर काहीतरी बोलता, म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की मस्करीचा विषय चालू आहे, काही सिरियस गोष्ट नाही आहे. हा हा बघा, हे बघा किती बारीक कोथिंबीर कापणं चालू आहे.
बहीण भावाचं चालू असते.
तर आता
खास तिच्यासाठी मी हे बनवतोय, पनीर मसाला, पनीर टिक्का मसाला.
पण मला वडापाव आवडते, तू पनीर बनवतोय.
अरे उद्या बनवू, त्याचं काय आहे? तुझ्यासाठी काय पण.
उद्या वडापाव बनेल ना?
हा हा, वडापाव डन.
वडापाव बनव ना. ए शिवानी, तुला आवडतं का वडापाव?
ए अरे बोल ना इकडे, इकडे
वडापाव
आवडतं ना?
व्हिडिओ.
खाल्लाय का कधी?
हे बघा मित्रांनो, तुम्ही म्हणता बोलत नाही बोलत नाही, आता जेव्हा व्हिडिओ चालू आहे तोपर्यंत बोलणारच नाही ती बिचारी.
बोल ना.
वडापाव खाल्लाय का कधी?
हा नाही पुढं इथं नाही भेटत इथं.
खाल्ला असेल ना यार, किती भेटतं तिकडं.
तुला काय वाटतंय?
अरे बीडला वडापाव भेटतो ना यार
भेटतो,
हा
यांच्या इथं.
सगळं भेटतंय तिकडं,
मी तिकडे गेलो की पहिलं सर्वात पहिला वडापावच खातो तिकडे.
हम्म.
सगळं भेटतं.
हा बंबई बंबई आडा
हा, एक नंबर खरडा वडा आणि पाव.
खरडा.
अरे आपला विषय काय चालला?
सोयाबीन चिल्ली, सोयाबीन चिल्ली भारी असते.
वडापाव बनवायचा कोणासाठी बनवायचा?
हम्म हम्म.
माझ्यासाठी.
पनीर चिल्ली आणली त्या दिवशी तर पळून गेली ती मागच्या पुढच्या घरात, आणि
वडापाव तुझ्यासाठीच बनवणार ना.
हा, सोयाबीन चिल्ली, पनीर चिल्ली मला नाही आवडत.
सोयाबीन चिल्ली म्हणे. हा, किती वेळ लागणार आहे भाजीला?
माझ्या बहिणीसाठी मी स्पेशल.
अरे वेळ किती लागणार आहे भाजीला?
अरे वेळ काय आहे, वीस मिनिटं लय झाली.
हम्म.
सकाळपासून जेवण नाही केलं मी.
मामा प्लेट देत.
सकाळपासून जेवण नाही केलेलं, आता आम्ही जेवण करणार आहेत.
मी आता थोडी डाळ चपाती खाते आता थोडी.
हा चला आता भेटू थोड्या वेळात आपण.
आता भाजी बनण्याची वाट बघतोय मी, भेटू थोड्या वेळात. या दोघी तर काही बोलणारच नाही आता. चला, शिवानी तर हाय बी नाही बोलली आणि बाय बी नाही बोलली तुम्हाला आज.
बोल ना, बोल ना.
आणि तुम्ही बघा आता कोण बोल, जे बोलतं त्याचा तुम्ही किंमत नाही करत मित्रांनो.
पाहुणे आलेले ते मोठे.
मी बोलतो तर मला कोणी म्हणत नाही बोलतो म्हणून. हे जे बोलत नाही त्यालाच बोलतात सगळे. चला भेटू आपण थोड्याच वेळात.
शिवानी पाणी घे बाबा, मला भूक लागली.
कंटिन्यू करा ब्लॉगला. बड्डे काय, कोणाचा बड्डे?
त्यांच्याकडे नाही बाबा.
ओवाळत नाही ना.
बड्डे बड्डे बड्डेच्या विषयी दोन माहिती कोणतरी द्या ना आता.
काय रे?
ओवाळत
तेव्हा केक आहे इथं.
काय नाही
ओवाळत नाही.
क्या?
हार हार.
नहीं नहीं.
हार आणायला नाही ना.
कुठं गया?
हम्म? मम्मी इन्फो इंट्रो दी ना, इंट्रो दी ना.
काय
बड्डे कोणाचा आहे, काय आहे?
बर्थडे?
हाँ हाँ अभी हाय करो ये लो भाई, तुम देख रहे भी नहीं इधर.
बर्थडे माझ्या पोराचा आहे. हं. आहे का?
तुम तो शर्मा रहे यार, बहुत
बाय बाय, थांब करतो फोन.
अरे बाहर यार.
शर्मा रहे तुम तो वीडियो में,
बहुत शर्मा रहे हो, क्या बात
केक खा.
बहुत शर्मा रहे हो.
है.
हाँ बहुत शर्मा रहे हो.
तो कसं आहे माहिती का, कधी बी काही दुःख लागलं तर ते माझ्यासाठी पळत येतो, म्हणून ते माझा मुलगा आहे.
हाँ हाँ चला आता बड्डे, आता केक कापतो,
ले का
वैनिक बुलाओ कहीं
नाही नाही आते.
दोन केक कापतो.
हाँ वही नहीं देखो.
वहिनी.
देखा फुल फुल व्ह्यू देतो तुम्हाला.
वहिनी बुलाव, वहिनी को बुलाव, भाभी को बुलाव नहीं, वहिनी को बुलाव.
हा, हे बघा ती पण आली पाठवून. चला कापा.
चला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Ilu भैया, हॅपी
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday birthday to you.
Dear.
इलू भैया.
इलू इलू.
हम्म, इकडे करा.
हम्म. मग मी फोटो नाही निघत बरं याच्यात आता.
नाही, चीज चीज आहे का
क्लिक मार.
अरे ये चला.
त्याच्यामध्ये? ते कसं राहिले? सर फोटो काढते.
काढा लागले.
हम्म, काढलं काढलं काढला फोटो निघाला आता, फोटो बी निघाला.
हम्म.
और मामा
चला आता एक केक खाऊ घालते एकामेकाला. एवढं
बाजू केक खाली बेटा.
ए बाई, ए बाई, ए बाई, सर सुरू केलं की.
कंटिन्यू करत नाहीये. हे बघा, हे बघा, आधीच केक खाते बघा. चला आता थोड्या वेळातच परत भेटतो तुम्हाला केक खाऊन झाला की.
अरे मी खाऊ तुला.